चौदा महिन्याचा असणारा असा जो ऑल्टो आहे, अं, काय करतोय हे आपण त्याला बेस्ट ऑफच लक आपण देऊया. मान हॅलो बा, पण नाद सुटत नाही.
नाही सुटत ना.
अं, असा हा न नाद सुटणारा म्हणजे बैलगाडा शर्यत. ओके. जर पाहिलं तर टेंभुर्णीपासून अगदी हाकेच्या अंतरावर या यात्रेच्या निमित्तानं बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रामधील जे बैलगाडा चालक आहेत, खरं तर बैलगाडा प्रेमी आहेत, यांची शर्यत आहे आणि महाराष्ट्रातूनच्या कानाकोपऱ्यातून इथं बैलगाडा शर्यतीसाठी लोक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अं, दादा, काय सांगेल, बैलगाडा शर्यत जी आहे ती दोन हजार अकराला बंद झाली होती, ते पुन्हा एकदा चालू होते. आपण अं, कुठून आलेला आहे?
आम्ही अं, गाव माळशिरस काय मोठेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथून आलेला आहे.
बर.
आणि बैलगाडा शर्यत चालू झाली, अति आनंदाची गोष्ट आहे.
बर. तर आपल्या बैलगाडीनं कधी कुठल्या महाराष्ट्रामध्ये कुठं कानाकोपऱ्यात बक्षीस पा- मिळवलंय का आतापर्यंत?
ज्या अजून हे आताशी अकरा महिन्याचे म्हणजे वासर आहेत आणि महत्वाचं म्हणजे मैदान हे आमचं पहिलंच आहे, त्यामुळे आम्हाला अनुभव कमी आणि आज प्रथमच गाडी आमची सेमीसाठी पात्र झालेली आहे, त्यामुळं सेमी फायनलसाठी गेली.
पहिलं मैदान किल्लर पहिलेच मैदान आहे. सेमीफायनलला गेलाय. सेमीफायनलला गेलाय. बाई, काय वाटतं की साधारण ह्या बैलाला जोपासण्यासाठी किंवा या मागे किती कष्ट असते?
त्यामाग रोज सकाळ उठणं, त्यांना खुराक चारणं, त्यांना रोज रानात नेणं फिरवणं, अं, यानंतर त्यांची स्वतः मुलासारखी काळजी घेणं, हे सो रोज सतत गोष्टी चालत असतात आमच्या.
हा. हा. बर. बर. अं, साधारण हा बैलगाडी शर्यतीचा नाद कसा काय लागला?
हा म्हणजे एक मर्दानी खेळ आहे आणि आमच्या वडीलधाऱ्या माणसांपासून हा खेळ जपलेला आहे आणि यांच्यापासून चाललेला आमचा एक खेळ आहे.
बर. अं, यामध्ये कधी जखमी झालंय, कधी लागलंय बिगलंय का, असं काय काय घडलंय कधी?
हो, खूप वेळा ड्रायव्हरला लागतं किंवा सुट्टी मेकरला लागतं, पाया पाय पडतो, नख जातो पायाचा, अशा खूप जखमा होतात आम्हाला.
हम्म. बर. अं, असं म्हणजे बैलगाडी चालक वेगळा असतं का प्रशिक्षण त्याला?
हा वेगळा असतो चालक त्याचा, आम्ही फक्त मालक.
म्हणजे तुम्ही फक्त मालक आहेत आणि ह्याचे चालक कोण आहेत? चालक एक रिस्कीचं काम आहे आणि हे चालवत असताना किती अनुभव आहे आपल्याला?
चालक.
महाराष्ट्रामध्ये किती वेळा अशी गाडी चालवली तुम्ही?
मी जवळजवळ आज सोळा वर्ष झालं गाडी हाणतो याला.
बर.
आज सोळा वर्ष चालू आहे याला.
बर, काय वाटलं साधारण बैलगाडा शर्यत?
आज ही वासरं भविष्यात माझ्या दृष्टीने एक नंबर करणार,
हा. बर, एक नंबर करणार. आता तुम्ही सेमी फायनलला गेलाय तुम्ही आता.
एक नंबरची करणार व भविष्यात. हा सीमेला गाडी प- पळाली खाली.
सेमी गेलेले आहे. म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही प्रयत्न केला इथं.
दुसरंच मैदान आहे, बच्चे इथे दोन्ही चांगल्या चांगल्या गाड्या मारून राहिली ती गटाला.
दुसरं. बर. बर बर बर. तुम्हाला काय वाटतं, फायनल जिंकसाल का तुम्ही?
फायनल का मोठ्या गाड्या आहेत आम्हाला, ही बारकी आहे अजून.
बर. बर.
भविष्यात शंभर टक्के मारू ह्यांच्याकडे मी एक नंबराला गाड्या.
बर, आता काय तुम्हाला अपेक्षा वाटते साधारण?
आम्ही दोनदा उतरलो तरी आमचं समाधान आहे. बारकी बच्चे आहे अजून, ही वर्ष झालं नाही ह्यांना, आठ नऊ आठ नऊ महिन्याची वासरायची.
तरी सुद्धा तुम्ही सेमी फायनलला गेला.
हो.
आपल्यासोबत काही बैलगाडा चालक आहेत, ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. खरं तर एक प्रामाणिक प्रयत्न असतो की आपण शर्यत कशी जिंकतोय, कारण मोठं आव्हान आहे, मोठे मोठे खोंड आहे ज्यांना अनुभव या शर्यतीचा, बैलगाडी शर्यतीचा आहे. अं, दादा, आपण कुठून आलेले आहे?
मी तिरवंडीवरून.
अं, साधारण किती महिन्याची खिल्लार खोंड आहे तुमची?
ह्यो आहे की अं, जवळजवळ बावीस ते तेवीस महिन्याचा आहे.
तेवीस महिन्याचा. ह्याच्या आधी कुठे शर्यत मैदान मारलंय का?
हो. हो, महिन्याला एक नंबरचं बक्षीस केलं ना त्याने. पाचशे गाड्यात एक नंबर केलाय त्याने.
किती काय हजाराचं बक्षीस होतं?
ते होतं एक्क्याऐंशी हजार रुपयाचं.
एक्क्याऐंशी हजाराचं आहे.
हा, सेमी फायनल आलोय आता आम्ही.
मग आता तुम्ही सेमीफायनलला गेलात का? बर बर बर. काय वाटलं साधारण ग्रामीण भागामध्ये जे बैलगाडा शर्यत आहे ते अजून चालू आहे?
आम्हाला म्हणजे एकदम छान वाटलं आणि कसं वाटलं की आपण आहे कुठंतरी आपलं काहीतरी आहे ह्या पद्धतीत आम्ही खेळतोय.
हम्म. बर. अं, शेतकरी आणि बैलगाडी हा तर नाळ एकदम जोडलेलीच आहे, कारण शेतीमध्ये बैल आता ट्रॅक्टरने जागा घेतली आहे.
हो,
अं, तर काय वाटतं साधारण की बैलगाडी जे जागा जे होते पहिले धान्य धान्य बैलगाडी आणायचे, आता त्याची जागा ट्रॅक्टरने घेतली, पण बैलगाडा शर्यत आणि बैल जपले जातात
आहेत ना बैल जपलेत, या रेशीमुळे बैल जपलेत ना आता.
शेती कामासाठी नाही.
हो, शेती कामासाठी आहेत पण कवचित आहेत.
हम्म. कमी क्वचित आहे.
हा, आता शेतकरी म्हणून कसं वाटतंय आम्हाला, दोन्ही बी चालू आहे, म्हणजे रेशीचं बी चालू आहे ना शेतीचं बी काहीतरी ठिकाण चालू आहे.
मग काय वाटतं साधारण शेतकरी म्हणून? बर. या बैलगाडा शर्यतीसाठी याच्या पाठीमागे किती जणांचे अं, पाठबळ असते, टीम किती जणांची असते?
टीम आमची आहे की जवळ वीस पंचवीस जणांची टीम आहे.
एवढं सगळ्यांना हे करावं लागतंय.
हो, आमची घरातलीच आम्ही सात आठ दहा जण आहे आणि बाहेरची बी अशी वीस एक जण असं आहे.
बर. आपल्यासोबत अ, बेंबळे गावातील काही आल्टो आहे ज्याचा वाढदिवस आपण युट्यूब वरती माझ्या न्यूजच्या माध्यमातून बघितला होता, कारण पहिला वाढदिवस त्यांनी अतिशय सुंदर केला होता. तो जो आल्टो आहे तो पण सध्या या बैलगाडा शहरामध्ये आलेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर हुलगे आहेत. हा जर पाहिला तर त्यांचा आल्टो आहे. असा हा आल्टो जे आहे तो काय मजल मारतोय? सेमीफायनल गेलात का तुम्ही?
हा, स- आता गटाला झालोय, आता सेमी चालू झाला.
सेमी चालू झाला.
हा,
हा, साधारण किती वेळा ह्याला आल्टोला आपण खेळवलं आतापर्यंत बैल?
आम्ही बावीस मै बावीस दिवसात चार मैदान खेळलो, त्यातले तीन आमचं विजय आहेत आणि एक गटपास आहे.
बर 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 बर.
हे आमचं बत्तीस दिवसातलं पाचवं मैदान आहे आजचं.
हा, ह्याचं वय किती आहे साधारण?
आता चौदा महिना चालू झाला त्याला.
चौदा महिना चालू आहे.
हम्म.
मग आता
तुम्ही बाराव्या बारा महिने झाले की त्याचा बर्थडे तुम्ही साजरा केलेला बघितला होता.
हा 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 बरोबर. हा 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 आलो तुमच्याकडे.
त्याच्यानंतर बर्थडे केल्यापासून आता एक महिना झाला, चौदावा महिना त्याला चालू आहे आता.
बर. मग आतापर्यंत त्याने किती बक्षीस मारले तर?
बक्षीसही काय, आम्ही बावीस दिवसात चार मैदान खेळलो, तीन विजय मिळवले, तीन बक्षीस घेतली त्याने आणि एक गटपास घेतला.
बर बर. अं, साधारण शेतकरी होऊन बैलगाड्यांचा नाद डॉक्टर असताना सुद्धा या बैलगाडा शर्यतीचा नाद कसा लागला?
नाद असा लागला होता की पहिल्यापासूनच आपल्यापाशी खिलार असावी असा एक पहिल्यापासून छंदच होता.
हम्म.
पण विषय झाला असा की ती आम्ही विकणार होतो, त्याला गिराईक येत होती.
हम्म. हा. हम्म.
पण असा एक दिवस झाला की आम्ही त्याला असंच फिरवायला नेलंय आणि तिथं असा पळाला ती की त्यानं पहिल्यापासून फटी सोडलीच नाही.
हम्म. बर.
जसं आम्ही शिकवतोय त्याला, जसं माणसं वर्ष दोन वर्ष फटी शिकवायसाठी आबत येते, तसं याला फटी शिकवावं लागलं नाही.
हा हा हा. हा.
आम्ही पहिल्यापासून जे त्याला शिकवलं तशी फटी सोडली नाही.
हम्म.
ते तेव्हापासून वाटलं आता आपण ह्याला विकायचंच नाही.
हा, विकायचंच नाही. अं, तर सध्या जर बघितलं अल्टो क्लोज करून दाखवा जरा.
अ, सध्या तर बेंबळे गावातल्या जवळचा असणारा असा हा अल्टो आहे, ह्याचा वाढदिवस आम्ही अ, दाखवला होता आणि खरेच ह्या अ, जितका गुणी आहे की त्यांनी आता सांगितलं की खरंच शर्यतीमध्ये काय मजल मारतोय आणि चौदा महिन्याचा असणारा असा जो अल्टो आहे अ, काय करतोय हे आपण त्याला बेस्ट ऑफच खरं लक आपण देऊया. मान हॅलो बा, कुठून आला तुम्ही?
मी अ, गुणवरी तालुका फलटण येथून आलेलो आहे.
बर. हा, बरं, काय किती अनुभव आहे, काय किती किती वेळा मैदान मारलं आणि किती काय शर्यत?
अ, यांनी आतापर्यंत तीन फायनल केलेले आहेत.
बर, तीन फायनल केले आहेत. कुठं कुठं फायनल गेले?
याचा पहिला फायनल गुरसाळी, आमच्या माळशिरस तालुक्यामधलेच गुरसाळीमध्ये, दुसरा फायनल मलवडी तालुका फलटण, तिसरा फायनल याचा अ, वाघजमध्ये.
बर. अं, या बैलगाडी शर्यतीचा नाद कसा लागला तुम्हाला?
अ, आमच्या वडिलांपासून पिढीजातच आमच्यात अ, हा शर्यतींना.
पिढीच्यातच बैलगाडा शर्यत आहे. दोन हजार अकराला बंदी आली होती, ती बंदी आता बंद झाली. ते बंद आली होती काय वाटलं तुम्हाला?
बंदी आल्यानंतर असं वाटलं की देशी जनावरं सांभाळाय जरा कठीण जायला लागलं, कारण त्यांना व्हॅल्यूज राहिली नाही ना बंदीच्या काळामध्ये.
बर बर बर.
मग त्याच्यामुळे त्याच्याकडे जरा बघण्याचा दृष्टिकोन आमचा कमी झाला.
हा हा.
आम्ही संकरित जनावरं पाळू लागलो, देशी गोवंश जरा दुर्मिळ होत चाललं होतं.
बर. हा
नंतर मग बंदी उठली, नंतर आम्ही या हा छंद पुन्हा असा चालू केला.
हा, साधारण याचं वय काय आहे आता?
याचा अकरा महिना आहे.
अकरा महिन्याचं आहे. आता ते सध्या मुसमुस का करते का त्याला हुरूप आलेला,
राग राग राग
राग आला,
राग आलेला आहे?
आलेला आहे. हा,
हा आता गरम गरम झालेला आहे, गरम झालेला आहे ना आता.
राग आल्यामुळे तेवढं करत गरम झालेलं आहे,
हा
गरम झालाय तो.
म्हणजे गरम झाल्यामुळे कधी श्वासोच्छ्वास असा मोठ्याने थांबतोय.
हा, गरम गरम
हा
म्हणजे याला आवरायला चार पाच लोक लागतात,
लय गरम.
लागतात. हा, एवढा
हा, सात आठ जण लागतात
म्हणजे
सात एवढ्या सात आठ मुलांचा साजच लागतो याला सांभाळायला.
आता ओढ की.
साज लागते, मग त्यामुळे ताकद आहे त्याच्या अंगामध्ये, त्याच्यामुळे ते ताकदीच्या जोरावर मुसमुस करते.
हा.
दादा, चालक आहात आपण, किती गाड्या चालवल्या?
चालक इकडे एक चालक.
आज चार गाड्या चालवल्या.
अं, काय वाटलं साधारण तर गाडी चालवणं म्हणजे आपण मोटरसायकल चालवतो, टू व्हीलर चालवतो, ट्रॅक्टर चालवतो, पण ही बैलगाडी आहे, याला ब्रेक नाही किंवा काय नाही आहे, कुठं क्लच नाही, ऍक्सिलेटर नाही किंवा इंजिन नाही, सुटलं की सुटलं.
क-
मग तुम्हाला काय अनुभव वाटला?
ही गाडी फक्त सावरून आणायची, फक्त ह्याला ब्रेक नसतोय, काय नसतो, फक्त अं, काय करायचं, सावरून हाणली की नाही काय अडचण येत, आणि शहाणी बैल पळत असली की नाही काय अडचण येत.
हा. हा.
आणि होते की होते, भरपूर वेळा झालेली पण.
हा, दुखापत कधी होते का असं केल्यावर? तुम्हाला कुठं लागलंय का कधी? काय लागलंय का?
हो, लागले की. हा हा नाही.
तरी नाद सुटत नाही, नाद सुटत नाही. ठीक आहे. आपल्यासोबत काही बैलगाडी चालक आहेत. खरं तर हे बैलगाडी चालक जे आहे ते खरं जिगरीचं काम आहे आणि फक्त बैलगाडी शर्यतीला नाद पाहिजे, नादाशिवाय काय होत नाही असा हा बैलगाडीचा नाद. आता किती दिवसापासून हे बैलगाडा शर्यतीमध्ये उतरताय आणि हे खिलारी खोंड किती वर्षाचा आहे?
आपली परंपरापासून चालू झाली शर्यत.
अं, मध्ये दोन हजार अकराला बंदी आली होती, चालू आहे.
त्या आधीपासून चालू आहे.
अं, साधारण काय आणला खुराक बिराक कसा असतो, काय जपलं जाते?
हम्म. खुराक आपले शेंगदाणे पेंड, डाळ, अं, भुसा.
बर बर. आणि ह्याला बर याला आवरायला किती जण लोक लागतात?
त्याला आता तिघ जण लागते ती.
तिघ जण लागतात.
हम्म.
अं, साधारण आतापर्यंत मैदान कुठं कुठं मारलंय?
हा, पहिल्याच मैदान आहे, पहिल्याच मैदानात गटपत.
पहिल्याच मैदान आहे. सेमी फायनलला गेलाय का?
हा.
बरं, ह्याचे चालक कोण आहेत का तुम्हीच आहे?
चालक मालक.
चालक तुम्हीच आहे.
चालक इकडं आहे.
बरं बरं. काय वाटलं साधारण तर एक बैलगाडी शर्यत असं की ग्रामीण संस्कृती आहे आणि हे शेतीमध्ये कुठेही खेळ बघायला मिळत नाही, कारण ग्रामीण भागामध्येच आहे
ग्रामीण भागात म्हणजे आपला हा पारंपरिक जप झालेला खेळ आहे.
खेळ आहे.
हम्म.
बरं, कधी दुखापत वगैरे होते का ह्याच्यातनं कधी काय बैलाला तुम्हाला होते तरी पण नाद सुटत नाही.
शेतकऱ्याचा. हो, होते ना. हो हो. नाही सुटत ना.
असा हा न नाद सुटणारा म्हणजे बैलगाडा शर्यत.